ईशानने शेवटचा एक कटाक्ष त्या दिशेकडे टाकला जिथे रुही क्रिशचा हात धरून निघून जात होती. रुही घाईघाईने रिक्षातून उतरून आपल्या घरी पोहोचली. तिचं हृदय अजूनही जोरजोरानं धडधडत होतं. घरात पाऊल ठेवताच तिनं दरवाजा हळूच बंद केला. पण तिच्या मनाची अस्वस्थता कोणत्याही बंद दरवाजानं थांबत नव्हती. तिनं क्रिशला घट्ट आपल्या छातीजवळ घेतलं. तिला अश्रू थांबवणं अशक्य झालं होतं. ती फुटफुटून रडू लागली. तिच्या अंतर्मनात दडलेलं प्रत्येक दुःख, प्रत्येक एकाकी रात्र, प्रत्येक अनुत्तरित प्रश्न, सारं काही तिच्या कुशीत शिरलेल्या त्या निरागस मुलासमोर वाहून गेलं होतं. क्रिशनं घाबरत आपले छोटेसे हात तिच्या गालावर ठेवले. त्याचे डोळे भीती आणि निरागसतेनं भरलेले होते. "मम्मा, तुम्ही का रडताय?" तो हळू आवाजात म्हणाला. जणू आईच्या अश्रूंनी त्याचं लहानसं मन हादरून गेलं होतं. आणि मग त्यानं अचानक विचारलं, ते ते पप्पा होते ना, मम्मा?" रुहीचा संपूर्ण देह थरथरला. तिनं पटकन क्रिशचा चेहरा आपल्या दोन्ही हातात धरला. क काय म्हणालास तू क्रिश? पप्पा? तू त्यांना कसं ओळखतोस?" क्रिशनं निरागसपणे उत्तर दिलं, "मम्मा, जेव्हा तुम्ही झोपेत रडता ना, तेव्हा तुम्ही ईशान सर असं नाव घेता. आणि तेच होते ना ईशान सर?" रुही अगदी स्तब्ध झाली. तिनं क्रिशला अजून घट्ट आपल्या कुशीत घेतलं आणि त्याच्या त्या निरागस प्रश्नाला ती कोणतंही उत्तर देऊ शकली नाही. फक्त त्याला घट्ट धरून ठेवलं. जणू आपल्या तुटलेल्या जगातलं एकमेव सत्य तिनं घट्ट उराशी धरलेलं होतं. दुसऱ्या बाजूला ईशान वेगात आपल्या बंगल्यात शिरला. त्याच्या चेहऱ्यावर भीती, धक्का आणि सत्य जाणून घेण्याची कळकळ दिसत होती. घरात शिरताच तो मोठ्यानं ओरडला, "आई, ईशा, आरव, रागिनी, सगळे बाहेर या." एका मागोमाग एक सगळे बाहेर आले. त्यांच्या चेहऱ्यावर प्रश्न होते. ईशानचं असं बेकाबू होणं त्यांच्यासाठी एखाद्या वादळाच्या येण्याची आहट होती. ईशाननं एक कटाक्ष सगळ्यांवर टाकला आणि मग त्याचं लक्ष दामिनीजींकडे गेलं. त्या तिथंच बसलेल्या होत्या. थकल्या होत्या, पण नेहमीप्रमाणेच शांत. तो एका झटक्यात पुढे गेला आणि त्यांच्यासमोर गुडघ्यावर बसला. जणू एखाद्या तुटलेल्या मुलाचा जीव त्यांच्या पायाशी झुकला होता. काहीही न बोलता त्यानं त्यांना आपल्या मिठीत घेतलं. "काय झालं ईशान? आज खूपच आनंदात दिसतोयस." "आई, आई, आपली रुही जिवंत आहे." ईशाननं आनंदानं दामिनीजींना उचलून घेतलं. दामिनीजींचा चेहरा गंभीर झाला. त्यांचे हात थरथरले. काय काय म्हणालास तू? रुही? सगळे चकित झाले. ईशाच्या तोंडून हलकीशी किंकाळी बाहेर पडली, "वहिनी!" आरव आणि रागिनी एकमेकांकडे पाहू लागले. जणू त्यांना ईशानच्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता. त्यांना एकदम शॉक बसला होता. दामिनीजींच्या डोळ्यात आश्चर्य दाटून आलं. "पण ईशान, ती तर तुझ्या डोळ्यासमोर त्या कारच्या त्या त्या स्फोटात, त्या आगीत."
ईशानच्या डोळ्यात पाणी आलं. तो कापऱ्या आवाजात म्हणाला, नाही आई, काहीतरी लपवलं गेलं होतं आपल्यापासून. ती मेली नव्हती, तिला जिवंत ठेवलं होतं. आपल्यापासून दूर, माझ्यापासून दूर. आज मी तिला पाहिलंय आई, स्वतःच्या डोळ्यांनी आणि तिच्यासोबत एक मुलगाही होता. आमचा मुलगा आई. दामिनीजी जणू कोणत्या जुन्या जखमेतून उठून उभ्या राहिल्या. नाही ईशान, हे खरं असू शकत नाही. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. जर ती जिवंत होती तर तिनं आपल्याला का नाही सांगितलं? ती आपल्याजवळ का नाही परतली? तिला हे माहीत नव्हतं का की आपण तिला किती प्रेम करतो? तुला काहीतरी गैरसमज झाला आहे ईशान. नक्कीच तुझ्या नजरेनं धोका खाल्ला आहे. ती आपली रुही असूच शकत नाही. ईशानच्या डोळ्यात वादळ उसळत होतं. तो थरथरत्या आवाजात म्हणाला, आई, मी रुहीला ओळखण्यात कधीही चूक करू शकत नाही. तीच माझी रुही आहे. तिचे डोळे, तिचा चेहरा, तिचा श्वास, सगळं काही. दामिनीजी अविश्वासानं त्याच्याकडे पाहत होत्या. पण ईशान, जर तीच रुही आहे तर मग एवढ्या वर्षापर्यंत ती कुठे होती? ईशानच्या डोळ्यात खोल अस्वस्थता होती. आई, तिला वाटतं मी दुसऱ्या कोणासोबत लग्न केलंय. मी तिला धोका दिलाय. दामिनीजी उठल्या आणि म्हणाल्या, हे तुला कुणी सांगितलं ईशान? ईशाननं खोल श्वास घेतला. तिच्याच तोंडून ऐकलं आहे. ती आता माझा द्वेष करते आई. तिच्या स्वरात काळीज हेलावणारा दुःखाचा सूर होता आई. ती आतून पूर्णपणे तुटून गेली आहे. जणू तिला फार मोठा धक्का दिला गेला आहे. कदाचित कुणीतरी तिला चुकीचं सांगितलं आहे किंवा तिलाच काहीतरी गैरसमज झाला आहे. पण तिच्यासोबत असलेला तो मुलगा, आई, त्याचा आवाज ऐकून माझं हृदय थरथरलं. तो माझा मुलगा आहे आई. त्याचे डोळे, त्याचा राग अगदी माझ्यासारखा आहे. दामिनीजी परत खाली बसल्या. त्यांचे हात थरथरत होते. म्हणजे कुणीतरी तिला जाणून बुजून चुकीच्या वाटेवर नेलं? आपलं नाव, आपलं प्रेम तिच्या आयुष्यापासून हिरावून घेतलं आणि तिनं हे सगळं एकटीने सोसलं. हवेलीत शांतता पसरली. ईशान हलकेच कुजबुजला, आई, मी यावेळी रुहीला परत गमावू शकत नाही. नाही, यावेळी मुळीच नाही. मला तिला सगळं सांगायला हवं की मी अजूनही फक्त तिच्यावरच प्रेम करतो. दामिनीजींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या रडत म्हणाल्या, जा ईशान, आणि यावेळी माझ्या सूनबाईला घेऊनच परत ये. रात्रीचे सुमारे नऊ वाजले होते. रुही युनिफॉर्ममध्ये थकलेल्या डोळ्यांनी कम्प्युटरच्या स्क्रीनकडे पाहत लॉबीच्या एका कोपऱ्यात निवांतपणे इव्हेंटची एंट्री करत बसली होती. बाहेरच्या शांततेत हॉटेलचे दिवे झळकत होते. तेवढ्यात तिच्या मागून झपझप पावलांचा आवाज आला. सिम्मी धापा टाकत तिथे आली आणि चिडून म्हणाली, अरे यार रुही, डोकं खराब झालं आहे आज माझं. सिम्मी, तू एवढी उशिरा का आलीस आज आणि तुझा चेहरा एवढा उतरलेला का दिसतोय? रुहीनं हलकंसं हसत विचारलं. सिम्मी रागानं खुर्चीवर बसत म्हणाली, अगं एक व्ही आय पी क्लायंट आहे. खोलीत बसलाय राजा बनून. काय पाहिजे त्याला काहीच कळत नाही. गेल्या चार तासापासून डोकं खाल्लंय. दहा दहा मिनिटांनी नवी डिमांड. कधी उशी, कधी ग्रीन टी, तर कधी एसीचं तापमान बदल. आणि आता तर हद्दच झाली. म्हणतोय रूम नीट नाही, परत साफ करा.
अगं मी आधीच दोनदा क्लीन केलंय. रुहीने थोडं आश्चर्याने विचारलं, काय? परत साफ करायचं? सिमीने हात जोडले आणि विनवणी करत म्हणाली, प्लीज यार, तूच जा आता माझ्या जागी. मी खरंच दमले, दोन शिफ्ट केल्यात. उद्या तुझं सगळं काम मी करेन, प्रॉमिस. रुहीनं थोडा विचार करून म्हटलं, ठीक आहे, मी जाईन. सांग कोणतं रूम आहे? सिमीनं सुटकेचा श्वास घेत म्हटलं, Room number seven zero two. आणि हो, जरा काळजी घे, फार मुडी आहे तो. कुठल्याही गोष्टीवर तक्रार करू शकतो. रुहीनं हसून म्हटलं, टेन्शन नको घेऊ, मी सांभाळेन सगळं. Ruhi room number seven zero टूकडे गेली. तिने खोल श्वास घेतला आणि दरवाजावर हलकं नॉक करून म्हणाली, हाऊसकीपिंग, मे I sir? आतून काहीच आवाज आला नाही. दरवाजा किंचितसा उघडाच होता. कदाचित आधीच अनलॉक केला असावा. रुहीनं हळूच दरवाजा उघडत म्हटलं, एक्सक्यूज मी सर, मी फक्त फ्लोअर क्लीन करून जाते. हॅलो, कोणी आहे का? पण आतून कोणताही प्रतिसाद आला नाही. खोलीत हलकासा वाफ पसरलेला होता. बहुतेक बाथरूममध्ये कोणी आंघोळ करत असावं. रुहीने सुटकेचा श्वास घेतला. बरं झालं क्लायंट आत आहे, पटकन क्लिनिंग करून निघून जाते. काय भानगड आहे यार, फ्लोअर तर अगदी स्वच्छ आहे. काय समजतो स्वतःला कोण जाणे. असं म्हणत तिने गप्पच व्हॅक्यूम क्लीनर ऑन केलं आणि परत साफसफाईला लागली. रुही आपल्याच नादात काम करत होती तेव्हाच बाथरूमचं दार हळूच उघडलं. ईशान केस पुसत शर्ट न घालता बाहेर आला होता. कदाचित त्यालाही कल्पना नव्हती की त्यावेळी खोलीत कोणीतरी आहे. रुहीचे हात थांबले. तिनं वळून पाहिलं आणि ती जागच्या जागी थबकली. ईशानला समोर पाहून तिच्या डोळ्यात आश्चर्य दाटून आलं. ईशान सर? रुहीने थरथरत्या आवाजात म्हटलं. क्षणभर खोलीत शांतता पसरली. घाबरल्यामुळे रुहीच्या हातातून व्हॅक्यूमचा पाईप सुटता सुटता वाचला. तिने घाईघाईने मशीन बंद केलं आणि मागे सरकत म्हणाली, ई ईशान सर? ईशान तिथंच थांबला. तो थोडा दचकला. मग डोळे थोडे बारीक करत म्हणाला, तू इथे काय करत आहेस? तू तर हाऊसकीपिंगमध्ये नव्हतीस ना? रुही त्याच्या प्रश्नाने अजूनच घाबरली. पण तिला माहीत नव्हतं की गेल्या चार तासापासून ईशान तिच्याशी बोलायला हे सगळं नाटक करत होता. त्यानं सगळ्या स्टाफला हैराण केलं होतं फक्त तिच्याशी बोलायला. त्याला तिला झालेला गैरसमज दूर करायचा होता की त्यानं अजून लग्न केलेलं नाही आणि तो अजूनही फक्त तिच्यावरच प्रेम करतो. ईशाननं रोखून पाहत विचारलं, उत्तर दे, इथे काय करत आहेस? हे तुझं काम नाही ना? रुही घाबरून व्हॅक्यूमच्या मागे लपण्याचा प्रयत्न करत म्हणाली, स सर मी मी हाऊसकीपिंग करत नाही, म्हणजे आज करत आहे. एक दिवसाची एक्स्ट्रा शिफ्ट, सिमीच्या ऐवजी.
ती काय बोलत आहे हे तिलाही कळत नव्हतं. ईशानने टी-शर्ट घालत थोडंसं हसत म्हटलं, वा, आजकाल फार रागात असतेस मिस हाऊसकीपिंग. रुही त्याच्याकडे न पाहताच म्हणाली, तुमचं तोंड पाहिल्यावर कोणालाही राग येईल. ईशान तिचं उत्तर ऐकून हसला. ओ, काय बात आहे, एक्स्ट्रा शिफ्टमध्ये एक्स्ट्रा ॲटिट्यूड. रुहीनं चिडून मशीन ओढत दरवाजाकडे वळली. पण तेवढ्यात ईशाननं तिचा हात पकडला. थांब रुही, मला तुझ्याशी बोलायचं आहे. ईशानचा आवाज जरा गंभीर झाला होता. रुहीनं पटकन हात सोडवला आणि चिडून म्हणाली, माझं काम झालं आहे सर, आता मला जायचं आहे. पण ईशाननं पुन्हा तिचा हात पकडला. रुही, फक्त दोन मिनिटं, प्लीज ऐकून तर घे, मला काही सांगायचं आहे. रुही त्याच्याकडे वळली. डोळ्यात राग आणि वेदना भरलेली होती. मला तुमच्याशी काही बोलायचं नाही आहे ईशान सर. ती थोडीशी थांबली आणि मग स्वतःच्या पायाने जोरात सँडल ईशानच्या पायावर मारली. पुढच्या वेळी एखाद्या मुलीचा रस्ता अडवण्यापूर्वी शंभरदा विचार करा सर. ईशान वेदनेने ओरडला, आऊच रुही, हे हे काय? रुहीने दरवाजा उघडला आणि वळता वळता म्हणाली, फ्लोअर पण स्वच्छ आहे आणि उत्तर पण. आता काही तक्रार असेल तर रिसेप्शनवर करा. आणि दरवाजा जोरात बंद झाला. ईशान तिथंच उभा राहिला, एक पाय उचललेला, डोळ्यात वेदना आणि चेहऱ्यावर मिश्किल हसू. आता मोठी झालीस तू रुही, पण आता तुला स्वतःपासून दूर जाऊ देणार नाही. त्या दरम्यान रुही चिडचिड करत स्टाफ रूममध्ये पोहोचली आणि सिमीकडे पाहून म्हणाली, यार, कोणी याला रूम दिली आहे ह्या हॉटेलमध्ये? आता मी नाही जाणार त्या रूममध्ये. मॅनेजर सरला काढायचं असेल तर काढून टाकेल. तर दुसरीकडे ईशान खोलीत आपल्या पायाला चोळत बसला होता, पण खरी वेदना त्याच्या मनाला होत होती. तेव्हा शुक्ला सरांनी दरवाजा हलकासा ठोठावला. शुक्लाजी हातात काही कागदपत्र आणि एक फोल्डर घेऊन आत आले आणि म्हणाले, आपल्या सांगण्यावरून आम्ही मिस रुहीची सगळी माहिती काढली आहे. ईशान चकित होऊन शुक्लाजींकडे पाहत म्हणाला, शुक्लाजी, जे जाणून घ्यायचं होतं ते सगळं आहे का यात? शुक्लाजींनी फोल्डर टेबलावर ठेवलं आणि म्हणाले, हो, हे नीट वाचा आणि काही गोष्टी आहेत ज्या कदाचित तुम्हाला हादरवून टाकतील मिस्टर ईशान. ईशाननं हळूच फोल्डर उघडलं. त्यात फोटो, कागदपत्र आणि एक जुनी रिपोर्ट होती. शुक्लाजी थोडं थांबून म्हणाले, मिस्टर ईशान, सहा वर्षापूर्वी मिस रुही या शहरात एकटीच होती. शर्माजी आणि त्यांच्या पत्नीला ती रस्त्याच्या कडेला बेशुद्ध अवस्थेत सापडली होती आणि तेव्हा ती गरोदर होती. तिच्याजवळ कोणीही नव्हतं. राजन हवेलीपासून काही अंतरावर C C T V footage मिळाली आहे. त्या दिवशी जेव्हा आरव सरांचं लग्न होतं, त्या राजन हवेलीवर आल्या होत्या. ईशानचा घसा कोरडा पडला. त्याचे हात थरथरू लागले. का काय म्हणालात तुम्ही शुक्लाजी? ती ती राजन हवेलीवर आली होती?
शुक्लाजींनी शांतपणे सांगायला सुरुवात केली, शर्माजींची एक लहानशी टपरी आहे, शर्मा टी स्टॉल. तिथंच रुहीनं वेट्रेस म्हणून काम केलं. गेली सहा वर्षं एकही सुट्टी न घेता तिथंच काम करत होती. या हॉटेलमध्ये तर नुकतीच जॉईन झाली आहे. ईशानच्या डोळ्यासमोर धुक्यासारखं काहीतरी दाटलं. शुक्लाजी पुढे म्हणाले, सर, तिनं आपल्या मुलाला, क्रिशला एक क्षणासाठी सुद्धा कुठल्याच गोष्टीची कमतरता भासू दिली नाही. स्कूल, युनिफॉर्म, छोटी मोठी गरज सगळं तिनं स्वतः केलं. ईशानने छातीवर हात ठेवला. त्याच्या हृदयाला जणू कुणीतरी मुठीत पकडून ठेवलेलं. मग मग रुहीनं मला का नाही सांगितलं? तो हळू आवाजात पुटपुटला. तुला सगळं सांगावं लागेल रुही. माझ्यावर एवढी नफरत का करू लागली आहेस तू? अखेर कुठल्या गोष्टीची नाराजी आहे तुला? माझ्या मुलाबद्दलसुद्धा सांगावंसं वाटलं नाही तुला? ईशाननं एक नजर शुक्लाजींकडे टाकली आणि हळूच म्हणाला, तुम्ही जा आता शुक्लाजी. आता मी राजन हवेलीवर माझ्या बायको आणि मुलासोबतच परतणार आहे. दरवाजा बंद झाल्यावर काही मिनिटांतच हॉटेलच्या कॉरिडॉरमध्ये गडबड सुरू झाली. ईशान भिंतीला टेकून हातात ड्रिंकची बाटली घेऊन हवेत फिरवत ओरडत होता, रुही, रुही, माझ्याकडे ये ना रुही. एका गार्डनं त्याच्याजवळ जाऊन म्हटलं, सर प्लीज, शांत व्हा. ईशाननं त्याच्याकडे हात करत म्हटलं, हात लावू नकोस मला. मला फक्त फक्त रुहीच हात लावू शकते. जो कोणी मला हात लावेल तो आपली नोकरी गमावून बसेल, समजलंत का? त्याच्या डोळ्यात दारूची नशा नव्हती, तर आतल्या अस्वस्थतेचं वादळ होतं. सगळा स्टाफ गोंधळून गेला होता. रिसेप्शनवरून थेट मॅनेजरला फोन गेला. थोड्याच वेळात मॅनेजर स्वतः तिथे पोहोचला. त्यानं ईशानला बघितलं आणि घाबरून म्हणाला, ईशान सर, प्लीज, लोकं तक्रार करत आहेत. हे हॉटेल आहे, पब्लिक प्लेस आहे. तुम्हाला नेमकं काय हवंय आम्हाला सांगा. ईशान मोठ्याने हसला, मला मला फक्त रुहीला भेटायचं आहे. होईल का ते तुमच्याकडून? मॅनेजरनं शांतपणे एका स्टाफला बोलावलं आणि सांगितलं, रुहीला बोलवा, आत्ताच. रुही लॉकर रूममध्ये होती. तिने लॉकर मधून आपली बॅग काढली आणि घरी जाण्यासाठी निघाली होती. तेव्हाच एक स्टाफ मेंबर धापा टाकत आला. रुही मॅम, मॅनेजर सर तुम्हाला बोलवत आहेत, अर्जंट आहे. रुही चिडून म्हणाली, आता काय झालं? तिच्या मनात आधीच शंका होती, नक्कीच ईशानने काहीतरी केलेलं असावं. स्टाफनं घाबरून सांगितलं, ईशान सर कॉरिडॉरमध्ये ड्रामा करत आहेत. कुणीही त्यांना शांत करू शकत नाही. लोकं तक्रार करत आहेत आणि ते फक्त तुमचंच नाव घेत आहेत. म्हणत आहेत फक्त रुही मला हात लावू शकते, कोणी हात लावला तर तो त्याची जॉब गमावेल. मॅनेजर सरांनी सांगितलंय, प्लीज हे तुम्हीच हँडल करा. रुहीनं खोल श्वास घेतला आणि झपाट्याने तिथं पोहोचली. ईशान भिंतीला टेकून पडण्याच्या तयारीत होता, पण त्याच्या डोळ्यापुढं रुही दिसली. तो हसून म्हणाला, घ्या, आली माझी रुही. रुहीनं रागानं त्याच्याकडे पाहिलं आणि मग स्टाफकडे वळून म्हणाली, तुम्ही थोडं मागे व्हा, मी सांभाळते त्यांना.
ईशाननं हातातली बाटली जमिनीवर फेकून दिली आणि हसत म्हणाला, तू आली नसतीस ना तर आज मी हे हॉटेल डोक्यावर घेतलं असतं. तसंही तू सगळंच तर हिरावून घेतलं आहेस माझं. माझी झोप, माझं चैन आणि माझं हृदय. रुहीने शांत पण ठाम आवाजात सांगितलं, तुम्ही क्लायंट आहात सर, म्हणून सगळे सहन करत आहेत. पण हे तुमचं घर नाही आणि मी ती रुही नाही जिला तुम्ही हर्ट करून निघून जाल. ईशान तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, तू बदलली आहेस रुही, पण मी मी आजही तिथंच उभा आहे जिथं सहा वर्षापूर्वी तू मला सोडलं होतंस. रुहीचे डोळे किंचित पाणावले, पण चेहरा कठोर होता. हा कॉरिडॉर आहे सर, तुमचं क्लासरूम नाही जिथं तुमचं आदेश चालतं. उठा आणि खोलीत चला, नाहीतर मला सिक्युरिटीला बोलवावं लागेल. ईशानचे पाय डगमगले, पण लगेच रुहीनं त्याला सावरलं. ती त्याला धरून त्याच्या खोलीत घेऊन गेली आणि बेडवर बसवलं. ईशान अजूनही लडखडत होता, पण आता त्याच्या डोळ्यात ती नशा नव्हती, फक्त खोल अस्वस्थता होती. नीट झोपा सर, असं म्हणून रुही वळली, पण तेव्हाच ईशानने झटक्याने तिचा हात पकडला आणि एका क्षणात तिला आपल्या मिठीत ओढून घेतलं. रुही त्याच्या या वागण्याने हादरली. ईशान सर, सोडा मला. ईशानची आवाज कापत होती, जणू थेट त्याच्या हृदयातून फुटत होती. मी मी तुझ्यावर खूप प्रेम केलंय, खूप जास्त. आता तर तुझ्या सगळ्या रोमॅन्टिक नॉवेल्सच्या कॅरेक्टरची नावंसुद्धा मला पाठ झाली आहेत. माहितीये का तुला, तुझ्या जाण्यानंतर मी तुझ्या सगळ्या आवडत्या नॉवेल्स वाचल्या. रुही क्षणभर स्तब्ध झाली. डोळ्यात पाणी जमा झालं. ईशानने तिचा चेहरा हातात घेतला. मी कुणाशीच लग्न केलं नाही रुही. तुझ्यानंतर आणि तुझ्या आधीही कुणालाही स्पर्शसुद्धा केला नाही. त्याचा चेहरा खूप जवळ आला होता. तू माझा इतका तिरस्कार का करतेस रुही? तुला अजिबात जाणून घ्यावंसं वाटत नाही का की तुझ्या जाण्यानंतर मी कसं जगलो? रुहीचा श्वास जोरात चालू लागला. तिच्या तोंडातून शब्द फुटले. तुम्ही तुम्ही खोटं बोलताय. मी स्वतः त्या मुलीला पाहिलंय तुमच्या मिठीत. ईशान तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, रुही, तुला काहीतरी गैरसमज झालाय. मी तुझ्याशिवाय कुणाकडे बघितलंही नाही. तू जरी माझ्यापासून दूर असलीस तरी माझं हृदय आजही तुझ्यासाठीच धडकतं. आणि त्या क्षणी ईशानने आपले ओठ तिच्या ओठांवर टेकवले. क्षणभर सगळं थांबून गेलं. रुहीच्या डोळ्यात भीती, धक्का आणि अश्रू दाटले आणि पुढच्या क्षणी एक चापट ईशानच्या गालावर बसली. हा काय बेशिस्तपणा आहे सर? रुहीचा आवाज थरथरला. पण ईशाननं पटकन तिचा हात पकडला आणि तिच्या कमरेला घट्ट धरलं. मी कुणाशीच लग्न केलं नाही रुही. माझी पत्नी फक्त फक्त तू आहेस. त्याच्या डोळ्यातून फक्त सच्चाई झळकत होती. रुहीचा संयम संपला. माझ्यापासून दूर राहा. ती त्याच्या पकडीतून सुटली आणि काही पावलं मागे सरकली. खोटं बोलू नका सर. मी स्वतः तुमच्या हळदीचे फोटो पाहिले आहेत आणि तुम्हाला दुसऱ्या मुलीच्या मिठीत.
दोघांचेही डोळे पाणावलेले होते. एक प्रकारची शांतता दोघांमध्ये होती. आणि पुढच्या क्षणी ईशानने दोन्ही हातांनी रुहीला भिंतीवर टेकवलं. त्याच्या डोळ्यात एक हतबलता होती, जणू तो आतून ओरडत होता. मला फक्त तुझे पाच मिनिटं हवे आहेत रुही, ईशानने तुटक स्वरात म्हटलं. रुहीने रागाने चेहरा दुसरीकडे वळवला. मला तुमचं काहीच ऐकायचं नाहीये सर, कृपया सोडा मला. तिच्या डोळ्यात अजूनही आसवं होती. ईशाननं तिचा हात सोडताना फारच मृदू आवाजात म्हटलं, रुही, फक्त पाच मिनिटं माझं ऐकून घे. त्यानंतर तुला जिथं जायचं असेल जा. बोला, मी ऐकत आहे, ती सक्त आवाजात म्हणाली. ईशान तिच्याकडे किंचित झुकून म्हणाला, पहिली गोष्ट, मी कोणाशीही लग्न केलेलं नाही. दुसरी, मी कधीच कोणत्याही मुलीला मिठी मारलेली नाही. आणि तिसरी, त्याचा आवाज थरथरला, आजही मी फक्त तुझ्यावरच प्रेम करतो रुही, जसं तुला आधी करायचो, ज्या दिवशी तू मला सोडून गेलीस. रुहीचे डोळे पाणावलेले, पण ती अजूनही स्वतःला सावरत होती. जर हे सगळं खरं असेल तर मग ती मुलगी कोण होती जिच्यासोबत तुमच्या हळदीचे फोटो तुम्ही हसत काढले होते? ईशाननं खोल श्वास घेतला. फोटो खोटेही असू शकतात रुही, पण माझे डोळे नाही. तो डोळ्यांची पापणी न पाडता तिच्याकडे पाहत होता. त्याने तिचा चेहरा दोन्ही हातांनी अलगद पकडला. मी आजही तुझाच आहे रुही, आणि जोपर्यंत जिवंत आहे कुणाचाच होणार नाही. त्याच्या डोळ्यात एकाच वेळी सत्य आणि अस्वस्थता चमकत होती. त्याने तिचा चेहरा अजूनही आपल्या दोन्ही हातात पकडून ठेवला होता, जणू त्याला भीती वाटत होती की जर त्यानं तिला सोडलं तर ती पुन्हा हरवेल. रुहीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ओठ थरथरले. ती हळूहळू मान खाली घालून म्हणाली, पण मग शिवानीताईंनी असं का सांगितलं की तुम्ही दुसऱ्या मुलीशी लग्न करत आहात? त्यांनीच तर सांगितलं होतं की तुम्ही मला विसरून पुढे जाण्याचा निर्णय घेतलाय. ईशानचा चेहरा क्षणभरासाठी कठोर झाला. त्याने अलगद तिचा हात पकडला आणि तिला जवळच्या सोफ्यावर बसवलं. तो स्वतः मात्र जमिनीवर तिच्या पायाजवळ बसला. रुही, माझ्याकडे बघ. ईशानचा आवाज थरथरत होता. मला सांग, त्या दिवशीनंतर तू कुठे गेली होतीस? तुझ्यासोबत काय झालं होतं? तू का सगळं लपवलंस माझ्यापासून आणि का परत आली नाहीस? प्लीज, आज मला सगळं खरं खरं सांग. रुहीचा श्वास जोरात चालू लागला. डोळे पाणावलेले होते, पण त्यात आता एक थरथरती धीराची झलक होती. तिने आपले थरथरते ओठ उघडले आणि हळूहळू बोलू लागली. मी मी त्या दिवशी गाडीतून फोन आणायला गेले होते, तेव्हा मला एक विचित्र वास आला. जणू काहीतरी जळत होतं किंवा कदाचित तो एका केमिकलचा वास होता. आणि मग तो थांबला. डोळ्यातून ओघळणारे अश्रू आवरत ती म्हणाली, त्यानंतर मला काहीच आठवत नाही. डोळे उघडले तर मी एका विचित्र जुन्या हवेलीत होते. तिथं आदित्य जिजू होते आणि शिवानी ताईसुद्धा. ईशान चकित होऊन तिच्याकडे बघू लागला. जणू एखादा जुना काळा भूतकाळ त्याच्यासमोर उभा ठाकला होता. मग मग काय झालं?
माझ्या माझ्या सगळ्या शरीरावर माराचे निशाण होते. डोकं दुखत होतं. मला काहीच कळत नव्हतं काय घडलंय. शिवानी ताई म्हणाली, माझा अपघात झाला होता आणि डॉक्टरांनी मला बाहेर जाण्यास सक्त मनाई केली होती. म्हणून मी त्यांचं ऐकलं, कारण त्यावेळी मी फारच अशक्त होते आणि त्यांचं ऐकणं हेच एकमेव पर्याय होतं माझ्यासमोर. रुहीचा आवाज थरथरायला लागला. मग पुढे काय झालं रुही? ईशाननं तिचा हात पकडून विचारलं. रुही डोळ्यातलं पाणी पुसत हळूच म्हणाली, काही महिन्यांनी मला कळलं मी प्रेग्नंट आहे. माझी अवस्था बघून मला फक्त तुमचंच नाव आठवत होतं. माझं मन फक्त तुमच्याकडेच धावत होतं. मी कसंही करून तुमच्यापर्यंत पोहोचायचं ठरवलं होतं. तुम्हाला सांगायचं होतं की तुम्ही बाबा होणार आहात. पण ताईने मला थांबवलं. जेव्हा जेव्हा मी तुमचं नाव घेतलं, ताई खूप रागवायची. आणि एक दिवस त्यांनी मला काही फोटो दाखवले, तुमचे आणि एका अनोळखी मुलीचे. तुम्ही हळदीच्या विधीत हसत होतात, तिला प्रेमानं बघत होतात. मी मी विश्वास ठेवला नाही आणि ठेवायचाही नव्हता. पण. रुहीच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. ती पुढे म्हणाली, जेव्हा मी कशीबशी तिथून सुटून पळून आले आणि घरी पोहोचले तेव्हा संपूर्ण हवेली नवरीसारखी सजलेली होती. मला भीती वाटत होती ईशान सर, कुठे कुठे हे सगळं खरं तर होणार नाही ना? मग मला लॉनमध्ये कोणाच्या तरी बोलण्याचा आवाज ऐकू आला. तुम्ही एका मुलीसोबत हसत बोलत होतात आणि मग तुम्ही तिला मिठी मारली आणि म्हटलं, उद्याची रात्र आपल्या दोघांसाठी खूप सुंदर असेल. मी मी तुटून गेले. मला वाटलं तुम्ही मला विसरलात. ईशाननं तिला स्वतःच्या छातीशी घट्ट कवटाळलं. तुला असं वाटलं कसं रुही, की मी तुला विसरून दुसऱ्या कुणाशी लग्न करीन? तू माझ्या आयुष्यातलं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहेस रुही. तो तिला थांबवत म्हणाला, त्यावेळी तू माझा चेहरा नीट पाहिला होतास का? रुही थोडा वेळ विचार करत राहिली. तिच्या आठवणी त्या धूसर क्षणांशी झुंजत होत्या. नाही, पूर्ण चेहरा नाही पाहिला, पण जे पाहिलं त्यावरून असं वाटलं की ते ते तुम्हीच होतात. मला खात्री होती. ईशान खोलवर तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, रुही, तो मी नव्हतो. मी दुसऱ्या कोणाला स्पर्शही करू शकत नाही. त्याने तिला पुन्हा छातीशी घट्ट पकडलं. जणू तिच्या श्वासाने तो पुन्हा जिवंत होत होता. रुही म्हणाली, त्या दिवशी मला वाटलं मी तुम्हाला गमावलं. माझा श्वास, माझं जगणं सगळंच थांबलं होतं. त्याने तिचा चेहरा हलकेच उचलला आणि तिचे अश्रू अंगठ्यानं पुसत म्हणाला, पण आता जेव्हा देवाने तुला परत पाठवलंय माझ्याकडे, मी तुला पुन्हा माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. आता काहीही होऊ दे, आपण दोघं नेहमीच एकत्र राहू. रुहीच्या डोळ्यात प्रथमच एक आशेची हलकीशी चमक परतली. ईशानचा आवाज आता किंचित गंभीर झाला. तो काहीसा विचार करत म्हणाला, पण मला एक गोष्ट फारच विचित्र वाटते रुही. हे असं कसं शक्य आहे की तू इतके महिने कुठेतरी कैद होतीस आणि कोणालाच याचा पत्ता लागला नाही? माझ्या मनात येतंय की तुला तिथून पळू द्यायचं हे सुद्धा त्यांच्या प्लॅनचा भाग असावा.
पण तुम्हाला असं का वाटतं ईशान सर? रुहीनं विचारलं. कारण तू शिवानी आणि आदित्यच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नव्हतीस, म्हणून त्यांनी तुला ते दाखवलं ज्याने तू तुटून जाशील आणि स्वतःहून माझ्यापासून दूर जाशील. आणि जर हे खरं असेल तर मला हे जाणून घ्यायचं आहे की त्यांनी असं का केलं? आपल्याला दूर करून त्यांना नेमकं काय मिळणार होतं? रुहीचा गळा कापरा झाला. पण पण शिवानीताई, ती असं का करेल? ती तर नेहमी मला प्रेम करायची. ईशानच्या डोळ्यात शंका होती आणि सोबतच रागही. हे सगळं आदित्य रावतच्या सांगण्यावरूनच झालं असणार. मला शंका आहे त्याने शिवानीचा वापर केला आहे. पण आता मी शांत बसणार नाही. सगळं सत्य उलगडून काढेन. एवढ्यात रुहीने थोडं मागे सरकत विचारलं. तिचे डोळे अजूनही ओले होते. पण जर जर तुम्ही लग्न केलं नव्हतं तर त्या बर्थडे पार्टीत तुमच्या हातात असलेली मुलं कोण होती? ईशानने तिच्या डोळ्यात बघून हसत हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि मिश्किलपणे म्हणाला, रुही, तू आजही तशीच आहेस, मासूम आणि निरागस. रुहीनं आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. ईशान सर. ईशान हसत म्हणाला, ती माझी मुलं नव्हती रुही, ती आरव आणि रागिणीची मुलं आहेत. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.